सिगल पक्ष्यांचे आयलंड आहे, गोगवा बीच आहे, एक मिनी केरळ आहे आणि तुम्हाला सुनामी आयलंडला होल्ड आहे.
हां हां
सुनामी आयलंडला तुम्ही पाहिजे तेवढा वेळ थांबू शकता.
अच्छा. हां, तर मित्रांनो हा सीगल पक्षीचा स्पॉट आहे, तो तुम्हाला मी झूम करून दाखवतो.
पलीकडचा devbagbeach आहे, अलीकडे ही devbagsangam च्या कनेक्टिव्हिटीचं लोकेशन आहे. मालवण तालुक्यातील तारकर्ली देवबागमध्ये कर्लीच्या नदीला कर्ली बॅकवॉटर असं म्हटलं जातं, कारण डॉल्फिनचे दिसण्याचे चान्सेस हे अर्ली मॉर्निंगला राहतात. अर्ली मॉर्निंग सकाळी
हे बघा, आयलँडवरचं पूर्ण पाणी आता परत समुद्रात चाललेलं आहे, ओहोटी यायला लागले.
वेंगुर्ला तालुक्यामध्ये कर्ली बॅकवॉटरला लागून हे सुनामी आयलंडचं लोकेशन आहे.
हां,
सुनामी आयलंड असं का म्हणतात? एकवीस डिसेंबर दोन हजार चार
सुनामी आयलंडला स्टॉल बघा कसे आहेत, वरती खाली बांबू लावलेत आणि स्टॉल वरती आहेत.
तालुका निवती बंदर ओल्ड लाईट हाऊस आहे. ते इसवी सन अठराशे सत्तर सालचं पोर्तुगीजकालीन ओल्ड लाईट हाऊस असून त्याच्यावर ठेवली आहे. त्याच्या अलीकडे नारळीच्या बागेपासून बनलेल्या क्रोकोडाईलच्या उघडत्या तोंडाचा माउंटन शेप दिसतोय. स्लोप माउंटन दिसतोय, मानेचा आकार हा पूर्ण पाव. आणि भोगवे गावामध्ये मराठी चित्रपट श्वास शूटिंग दोन हजार दोन साली झालेलं आहे.
हां,
ऑस्करसाठी नॉमिनेशन झालेल्या छोट्या मुलाचा श्वास चित्रपट त्याच्या.
तर आपल्याला मिलिंद भावाने खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशात सर्वजण मजेत ना? तर मित्रांनो, मी आता चाललेलो देवबागला आणि देवबागला जे आजूबाजूचे स्पॉट आहेत ना ते आपण कवर करण्याचा प्रयत्न करूया. ॲक्च्युली आपल्याला जायचं होतं लवकरच, पण दीदी काही आपली सकाळी लवकर उठली नाही. हे बघा, है ना, सकाळी उठली नाहीस लवकर, त्यामुळे झालेलं आहे उशीर आणि आता वाजलेले साडे अकरा. मित्रांनो, मी गाडी रेंटवरती घेतलेली आहे आणि गाडी घेतल्यामुळे काय आपल्याला कुठेही जायला मिळतं कधी. हां, हे काय का नाही उठलीस तू? हां, लय झोप आलेली. हां, कशी कशी रडवते दाखव. हां, आले. चला
बाय बाय मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण भेटूया देवबागला. दिदू इकडे बघ, हाय कर.
हा, Bye bye.
हा हाय. आणि आम्ही आता देवबाग महापुरुष जेट्टीवर पोहोचलेलो आहे.
कसं आहे माहिती आहे, पाय.
दिदू इकडे बोटीत नाही आणार ना?
हा जाणार.
हां, मजा येते तुला.
हा, बाय बाय.
अच्छा,
म्हणजे सगळीकडे पाणी आहे, काही रिस्क नाही ना मुलं.
छोटे हे बघा तरी, हे केवढे आहे. होय आले
नाही, इथे एक हाऊस बोट पण होती ना.
हाऊसबोट तिकडे आहे तारकर्ली मागे देवबागच्या स्टार्टिंग पॉईंट आहे संगम पॉईंट, सिगल पक्ष्यांचे आयलंड आहे, गोगुआ बीच आहे, एक मिनी केरळ आहे आणि तुम्हाला सुनामी आयलंडला होल्ड आहे.
हां हां हां
सुनामी आयलंडला तुम्ही पाहिजे तेवढा वेळ थांबू शकता.
अच्छा. हां, तुमचा नंबर सांगा ना, हे नाव आणि number.
Nine one six eight three eight seven zero five two, Rakesh Tandel.
हां, नाव? Okay okay, ठीक आहे, चालेल, thanks. तर मित्रांनो, आपली बोट निघालेलं आहे इकडनं, हे बघा. आणि त्यांनी तुम्हाला जे जे स्पॉट सांगितले ना त्या स्पॉटला आपण जाणार आहे. हो, आणि आपल्या मागे आहेत बोटचे ड्रायव्हर. तुमचं नाव काय?
माझं नाव मिलिंद कुबल, मिलिंद कुबल.
मिलिंद. अच्छा, मिलिंद कुबत हे आपले बोटचे ड्रायव्हर आहेत. तर चला आता आपण जाऊया स्पॉटला. पाणीतनं बोट चालली आहे. हे बघा, इकडचा सुंदर असा नजारा आहे.
हे बघा, इकडे लक्ष द्या, ऐका.
हम्म.
या बोटीचं नाव आहे श्री गणेश प्रसाद आणि माझं नाव मिलिंद कुबल आहे. तुमची जी बोट सफर चालू आहे ती देवबाग महापुरुष जेटीकडून देवबाग संगमपर्यंत तुम्ही बोट सफारी हायर केली आहे. देवबाग संगमचं लोकेशन बघून झाल्यानंतर रिटर्न आपण कर्ली बॅकवॉटरमध्ये मोरेश्वर आयलंड नाही रिटर्न आपण कर्ली बॅकवॉटरमध्ये सुनामी आयलंडच्या लोकेशनला जाणार आहोत. त्या अगोदर तो बोटीच्या बॅक साईडला स्लोप माउंटेन दिसतो, तो पलीकडचा कुडाळ तालुका आहे.
हां
कुडाळ तालुक्यामधून वरून जी वाहत येते ती गोड्या पाण्याची कर्ली रिव्हर आहे. कर्ली नदीचा उगम कुडाळ तालुक्यातील शिवापूर गावामधून झालेला आहे आणि मालवण सिटीपासून devbagsangam लास्ट कॉर्नरपर्यंत devbagbeach हा बारा किलोमीटरच्या डिस्टन्सवरती एंड होतोय. पलीकडचा devbagbeach आहे, अलीकडे ही देवबाग संगमच्या कनेक्टिव्हिटीचं लोकेशन आहे. मालवण तालुक्यातील तारकर्ली देवबागमध्ये कर्लीच्या नदीला कर्ली बॅकवॉटर असं म्हटलं जातं, कारण अरबी समुद्राचं हायटाईडचं पाणी कुडाळ तालुक्याच्या कर्ली रिव्हरमध्ये मिक्स होतंय. म्हणून देवबाग संगमपासून कुडाळ तालुका वालावल गावापर्यंत पंचवीस किलोमीटरपर्यंत ही बॅकवॉटर कर्ली खाडी क्षेत्र आहे आणि वालावल गावापासून शिवापूर गावापर्यंत ही कर्लीची रिव्हर बोलली जाते, कर्लीची नदी.
कर्लीची नदी किंवा कर्लीची खाडी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेपर्यंत वाहत येते आणि सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तालुका देवबाग संगमला येऊन अरबी समुद्राला समोर कनेक्टिव्हिटीचं लोकेशन आहे. याला देवबाग संगमचं लोकेशन असं म्हटलं जातं, याला देवबाग संगम असं म्हणतात. ॲक्च्युली आता उत्तर रात्री हायट सकाळच्या वेळेला हायटाईडची वेळ होती म्हणून अरबी समुद्राच्या पाण्याची पातळी आणि कर्ली बॅकवॉटरच्या पाण्याची पातळी किंवा कर्ली नदी कर्ली नदी किंवा कर्ली बॅकवॉटर आणि अरबी समुद्राच्या पाण्याची पातळी सिमिलर बॅलन्स राहतो दोन्ही बाजूने आणि वेव्हचं प्रमाण हे नॉर्मली हायटाईडच्या वेळेला राहतं. आणि पूर्ण लोटाड होते तेव्हा देव जेव्हा पूर्ण लोटाड होते कर्ली बॅकवॉटरला आणि अरबी समुद्राला तेव्हा devbagsangam ते वेंगुर्ला तालुका भोगवे बीचपर्यंत वन साइड अरेबियन सीच्या बाजूने कंटिन्यू वेव्ह राहतात एका बाजूने आणि एका बाजूने वाहतं कर्ली बॅकवॉटरचं पाणी कनेक्ट होताना कनेक्टिव्हिटी devbagsangam च्या कनेक्टिव्हिटीचं लोकेशन
हम्म.
हां
एक्झिट लोकेशन लक्षात येतं.
हम्म.
आणि लाईटली ब्राउनिश कलर पाण्याचा कलर राहतो पूर्ण देवबाग संगमच्या कनेक्टिव्हिटीला लो टाईडच्या वेळेला
हम्म.
हां
देव हे लाईटली ब्राउनिश कलरचा पाण्याचा कलर राहतो आणि थोडीशी लाईट पाण्याचा कलर डिफरंट असल्या कारणाने कस्टमरच्या लक्षात लगेच लगेच येते
हम्म.
हां अच्छा.
devbagsangam. त्यानंतर या देवबाग संगमच्या बाहेर ओपन अरेबियन सीच्या लोकेशनला अर्ध्या तासाची बोट सफारी पुढे घेतल्यानंतर डॉल्फिन सफारीचं लोकेशन चालू होतं आहे.
हां हां
डॉल्फिन सफारीचं लोकेशन आहे. अर्ली मॉर्निंग उत्तर रात्री बारा वाजल्यापासून सकाळी साडेसहा वाजेपर्यंत तारकर्ली बीच ते देवबाग संगमपर्यंतच्या छोट्या बोटींचं बोट फिशिंग प्रत्येक समुद्राच्या किनाऱ्यावरती केले जाते. आणि समुद्राच्या किनाऱ्यावरती छोट्या मच्छीची जाळी फेकली जातात. त्या जाळ्यांमध्ये अटकलेली जिवंत फिश होऊन एक्सपायर झालेली मच्छी खाण्यासाठी डॉल्फिन मासा हा टिप्सीमधून समुद्राच्या प्रत्येक किनाऱ्यापर्यंत येत असतो आणि डॉल्फिनचे दिसण्याचे चान्सेस हे अर्ली मॉर्निंगला राहतात.
हम्म.
अर्ली मॉर्निंग सकाळी सात वाजल्यापासून सकाळी साडेदहा वाजेपर्यंत जलपर्यटन नौकाविहार बोटिंग सफारीमधलं पर्यटन क्षेत्रामधलं दर दिवसा डेली टायमिंग राहतं सकाळी सात ते सकाळी साडेदहा वाजेपर्यंत. आणि सकाळी अकराच्या नंतर डॉल्फिन प्रत्येक कस्टमरच्या लक बाय चान्सवरती डिपेंड राहतात, कारण तोपर्यंत सूर्याची प्रखर उष्णकिरणं समुद्राच्या पाण्यावरती पूर्व दिशेकडून पसरली जातात सनराईज आणि समुद्र किनाऱ्याचं पाणी हिट व्हायला सुरुवात होते आणि डॉल्फिन मासा डीपसी मध्ये परत रिटर्न निघून जातो. मग दुसऱ्या दिवशी चान्सेस राहतात डॉल्फिन.
अच्छा.
त्यानंतर डॉल्फिन सफारीकडून एक तासाच्या बोट सफारी साऊथ दिशेला दक्षिण दिशेला गेल्यानंतर वेंगुर्ला तालुका किल्ले निवती बीच म्हणून बोटिंग सफारी होते. आणि वेंगुर्ला तालुका किल्ले निवतीचा जो समुद्र किनारा तो साधारणतः अंदाजे शंभर ते दीडशे मीटरचा छोटासा बीच असून त्या बीचला बीचच्या समुद्र किनाऱ्यापासून बीचला लागून असा गोल्डन रॉक आहे. उगवत्या सूर्याची कोवळी किरण सकाळी साडेसात वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत प्रखर उष्ण किरण पूर्व दिशेकडून त्या स्टोनची सनराईज पसरली तो तो पूर्ण गोल्डन सारखा रिफ्लेक्ट होतो म्हणून त्याला गोल्डन रॉक असं म्हटलं. तर वेंगुर्ला तालुका किल्ले निवतीचा तो गोल्डन रॉक आहे. देवबाग महापुरुष जेटीकडून जाऊन येऊन दीड तासाची बोट सफारी वेंगुर्ला तालुका निवती बीच बोटिंग सफारी होते.
डॉल्फिनपर्यंत जाऊन येऊन एक तासाची बोट सफारी होते आणि devbagsangam ते स्पोर्ट्स आयलंड म्हणजे सुनामी आयलंडच्या लोकेशनपर्यंत अर्ध्या तासाची बोट सफारी होते जाऊन येऊन.
हां.
त्यानंतर वेंगुर्ला तालुका किल्ले निवतीचा जो बीच आहे तो सेम लोकेशन कहोना प्यारच्या गाण्याच्या शूटिंग सारखा आहे. कहोना प्यारच्या गाण्याची शूटिंग ही फॉरेन कंट्रीमध्ये थायलंडमध्ये झालेली आहे.
हां.
तसंच सेम लोकेशनचा तो दिसणारा वेंगुर्ला तालुका किल्ले निवतीचा समुद्र किनारा आहे. आणि वेंगुर्ला तालुका किल्ले निवती बीच आणि वेंगुर्ला तालुका भोगवे बीचला pre wedding Marathi album, Marathi गाणी, हिंदी गाण्यांचं शूटिंग दोन्ही बीचवरती शूटिंग साठी ते दोन्ही बीच फेमस आहे.
अच्छा.
Pre wedding Marathi album, Marathi गाणी, हिंदी गाण्यांचं शूटिंग त्या दोन्ही बीचवरती इन्स्ट्रुमेंट घेऊन जातात दोन्ही बाय रोडने आणि तिथे शूटिंग वगैरे केली घेतली आहे.
हं. हं. अच्छा.
त्यानंतर आपल्या बोटीच्या फ्रंट साईडला हा वेंगुर्ला तालुक्याचा माउंटन आहे. वेंगुर्ला तालुक्याच्या माउंटनला नॅचरल असा नारळीच्या बागेपासून बनलेला क्रोकोडाईल माउंटन शेप आहे. ती ब्ल्यू कलरची स्क्वेअर बोट दिसते ते वेंगुर्ला तालुका भोगवेची कमर्शियल लाईट हाऊस बसवली आहे.
हम्म.
त्याच्या अलीकडे नारळीच्या बागेपासून बनलेला क्रोकोडाईलच्या उघडत्या तोंडाचा माउंटन शेप दिसतोय. स्लोप माउंटन दिसतोय मानेचा आकार, हा पूर्ण पाव पाठीचा हा जो समोरचा माउंटन दिसतोय हा पूर्ण पाठीचा आकार आहे.
हम्म.
ना नारळीच्या बागेपासून बनलेला क्रोकोडाईलच्या उघडत्या तोंडाचा आकार, स्लोप माउंटन दिसतो मानेचा आकार, हा पूर्ण पाठीचा व्ह्यू आणि सुनामी आयलंडच्या बॅक साईडला टेल शेपटीचा भाग आहे.
हां.
वेंगुर्ला तालुक्याच्या माउंटनला नॅचरल असा नारळीच्या बागेपासून बनलेला क्रोकोडाईल माउंटन शेप. त्यानंतर वेंगुर्ला तालुक्याच्या माउंटनच्या पायथ्याशी समोर नारळीची बाग पसरले दिसतो तो वेंगुर्ला तालुका भोगवे गाव वस्तीस आहे आणि भोगवे गावामध्ये मराठी चित्रपट श्वास शूटिंग दोन हजार दोन साली झालेलं आहे.
हां.
ऑस्करसाठी नॉमिनेशन झालेल्या छोट्या मुलाचा श्वास चित्रपट, त्याच्यामध्ये मराठी अभिनेते अरुण नलावडे प्रमुख भूमिकेत होते दोन हजार दोन साली.
हं.
आणि वेंगुर्ला तालुका भोगवे बीच कर्ली बॅकवॉटर पासून समुद्र सपाटीपर्यंत आठ ते दहा किलोमीटर पर्यंत पसरलेला आहे. वेंगुर्ला तालुक्यातील कोकणा नॉर्थ उत्तर दिशेकडची पहिली फर्स्ट बॉर्डर आहे.
अच्छा.
कोरजाई, कर्ली, दुतोंड, तेरावळी, नेवाळी आणि भोगवे.
अच्छा.
तिकडे थांबल्यावर घ्या. दिदू, बघ तिकडे, कशाला घाबरली की काय? नाही बाबू, कशाला घाबरायचं?
हा इकडे अ, संगम झालेला आहे.
देवबाग महापुरुष जेटीकडून साधारणतः तीन तासवाली जी बोट राईड राहते ती वेंगुर्ला तालुका निवती निवती बंदर ओल्ड लाईट हाऊस आणि न्यू लाईट हाऊसचं लोकेशन. इसवी सन अठराशे सत्तर सालचं पोर्तुगीजकालीन ओल्ड लाईट हाऊसचं लोकेशन आहे. ते साधारणतः देवबाग महापुरुष जेटीकडून अठरा सतरा ते अठरा किलोमीटर डीपसीमध्ये आहे.
त्यानंतर वेंगुर्ला तालुका निवती बंदर ओल्ड लाईट हाऊस आहे, ते इसवी सन अठराशे सत्तर सालचं पोर्तुगीजकालीन ओल्ड लाईट हाऊस असून त्याच्यावरती छोटे छोटे असे चार रूम्स आहेत आणि त्याच्या आतमध्ये त्या ओल्ड लाईट हाऊसच्या तिथे त्या रूम्सला लागून असं प्लॅटफॉर्म म्हणजे जिना आहे, छोटा स्टेपचा जिना आहे.
हं. हां. हं.
त्याच्यावरून ते ओल्ड लाईट हाऊसच्या टॉप फ्लोअरपर्यंत जाता येतं आणि तिथून ओल्ड लाईट हाऊस आणि न्यू लाईट हाऊसचं लोकेशन बघता येतं.
अच्छा.
पण ते ओल्ड लाईट हाऊस आणि न्यू लाईट हाऊसला तिथे पोर्तुगीजांच्या वेळीचं कन्स्ट्रक्शन आहे.
हं.
पोर्तुगीजकालीन ओल्ड लाईट हाऊस आहे ते इसवी सन अठराशे सत्तर सालचं आहे आणि दुसरं न्यू शिफ्ट केलेलं आहे ते इसवी सन एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस सालचं ब्रिटिशकालीन आहे.
अच्छा.
ब्रिटिशकालीन न्यू लाईट हाऊसचं जे कन्स्ट्रक्शन केलं आहे ते जॉन ऑसवर्ड म्हणून ब्रिटिश ऑफिसर होते, त्यांनी ते कन्स्ट्रक्शन केलेलं आहे इसवी सन एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस साली.
हां.
आणि न्यू लाईट हाऊसवरती कस्टम ऑफिसर कस्टम डिपा कस्टम ऑफिसचं ऑफिस राहतं आणि साऊथ इंडियन कस्टम ऑफिसर जास्त करून असतात त्या लाईट हाऊसवरती आणि कस्टम ऑफिसर न्यू लाईट हाऊसवरती पंधरा पंधरा दिवसांनी एक्सचेंज होत राहतात.
अच्छा. ते कुठे येथून किती अंतरावर?
ते पण साधारणतः पंधरा किलोमीटर ते हां पंधरा ते सोळा किलोमीटर डीपसीमध्ये आहे.
पंधरा किलोमीटर.
न्यू लाईट हाऊसची जी उंची आहे ती समुद्र सपाटीपासून न्यू लाईट हाऊसच्या टॉप फ्लोअरपर्यंत दोनशे दहा फूट उंचीचा लाईट हाऊसचं लोकेशन आहे.
हं.
दोनशे समुद्र सपाटीपासून लाईट हाऊसच्या टॉप फ्लोअरपर्यंत. आणि लाईट हाऊसचा जो टॉवर आहे तो दोनशे नव्वद फुटा एवढा हायटेड आहे आणि तो मेड इन पॅरिसचा बसवलेला आहे.
हां.
तेव्हा पो ब्रिटिशांच्या वेळी मेड इन पॅरिसचा बसवलेला लाईट हाऊसचा टॉवर आहे.
अच्छा, अच्छा.
तो तीनशे साठ तीनशे साठ डिग्रीमध्ये बावीस किलोमीटर राऊंडेबल संध्याकाळी साडेसहा वाजता ऑन होतो, राऊंडेबल फिरतो, राऊंडेबल अशी लाईट्स ऑन राहते.
हं. हं. हं.
संध्याकाळी साडेसहा वाजता ऑन होते, दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा सात वाजता बंद राहते. दुसरं म्हणजे तारकर्ली एम टी डी सीचं प्रोफेशनल वालं स्कुबा डायव्हिंगचं डीप डायव्हिंगचं लोकेशन राहतं. साधारणतः पन्नास ते साठ फूट किंवा सत्तर ते ऐंशी फूट डीप डायव्हिंग होतं आणि प फोर्टी फाय मिनिट म्हणजे पंचेचाळीस मिनिटांचं स्कुबा डायव्हिंग लाईट हाऊसला तिकडे एम टी डी सीवाल्यांचं राहतं.
हं.
M T D C Maharashtra tourism development corporation पर्यटन संस्था आहे ती तारकर्ली, सिंधुदुर्ग जिल्हा तारकर्ली गावामध्ये पहिली स्थापन झाली दोन हजार दोन साली.
अच्छा.
म्हणून गुगल मॅपवरती किंवा इंटरनेटवर प सर्च केल्यानंतर पहिलं नाव तारकर्ली, पर्यटन क्षेत्रामध्ये पहिलं तारकर्लीचं नाव येतं आणि देवबागचं सेकंड नंबरला येतं.
हां.
पण देवबागला सगळे साईट सीन, बोट राईड वगैरे, water sport, parasailing, scuba boat ride वगैरे जे आहे ते साईट सीन देवबागपासून कव्हर केले जातात.
हं. अच्छा, अच्छा. Thanks, thanks. आणि या दादाजी तुमचं खूप खूप आभारी. अ, तुमच्यामुळे एवढं आम्हाला माहिती कळाली. तर चला आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला.
यूट्यूबवरती टाकणार.
हो हो, युट्यूबवर टाकणार आहे.
हा.
तुम्हाला पाठवतो मी, तुमचा नंबर द्या मला. तर मित्रांनो, आज सिगल पक्षीचा स्पॉट आहे, तो तुम्हाला मी झूम करून दाखवतो.
जवळून घ्या.
ज्या ठिकाणी अरबी समुद्र आणि कर्ली नदीचा संगम होतो त्याच्याजवळच हे सिगल पक्षाचंही पॉईंट आहे.
आणि ते सिगल बर्ड ते उभे आहेत ना, ते खाली काय आहे?
हा,
पाणी आहे का ते?
खाली वाळू आहे, प्युअर व्हाईट प्युअर
वाळू आहे ना ते? हां
वाळू आहे. हा, वाळू.
ब्राउनिश कलरची वाळू आहे.
हां.
आणि devbagsangam ला आणि कर्ली बॅकवॉटरच्या मिडलला असा कनेक्टेड असा छोटासा आयलंड,
हा हा, दिसतंय ना, ते दिसतंय.
अच्छा, हां, दिसतंय ते.
हो, छान.
त्याला सिगल बर्ड्स आयलंडचं लोकेशन बोलतात. सिगल पक्षी सकाळ, संध्याकाळ, दुपार म्हणजे दिवसा कधी पण त्या
ठीक आहे, ठीक आहे. हां.
हा.
आयलंडवरती येऊन डायजेशनसाठी बसले
अच्छा अच्छा.
अच्छा.
बसलेले असतात, म्हणून त्याला सिगल आयलंड बोलतात. कारण समुद्राच्या किनाऱ्यावरती सर्व प्रकारची छोटी मच्छी ती आकाशामधून समुद्राच्या पाण्यामध्ये उंच भरारी टीप मारतात
अच्छा.
हां.
आणि जिवंत फिश कॅच करून पकडून ते खातात. सिगल बर्डचा आवडता फिश असतो तारली फिश. तारली म्हणजे सार्डिन फिश बोलतात, सार्डिन मासा बोलतात.
हम्म.
तो सिगल सार्डिन फिश म्हणजे तारली मासा हा जास्तीत जास्त सिगल एक सिगल बर्ड एका दिवसामध्ये पन्नास ते शंभर तारली फिश खाण्याची कॅपॅसिटी त्या सिगल बर्ड्स मध्ये राहते.
अगं नाही, काय दुखतंय का तुला काय? कम्फर्टेबल बस आणि टीव्हीला तशी. हा.
कारण तो भरपूर हिट पक्षी असल्या कारणाने जिवंत फिश काट्यासहित तो ते दोन ते अडीच मिनिटामध्ये सिगल बर्डच्या शरीरामध्ये वितळून.
हां. अच्छा अच्छा. खूप सुंदर असा स्पॉट आहे आणि अं, ती वाळू आहे पूर्ण. त्या वाळूवरती पक्षी बसलेत.
समोरून.
तिथं काय पाण्या पाण्यामध्ये कसं वाटतं तुला येतो?
जिजू, कसं वाटतंय?
हा, बरं. मग काय बोलले होते मगाशी?
छान वाटत.
बोट हालायला लागले तर बोलते चला चला चला, है ना? बोट कशी हलत होती? तोंड बघा कसं झालं तिथे. <laughs>
मुंबईचं तोंड कसं झालंय.
हे वेंगुर्ला तालुका तेरावळे गावचं लोकेशन आहे आणि आपल्या बोटीच्या उजव्या बाजूला पूर्ण या कॉर्नर पासून समोरच्या समोरच्या नारळीच्या बागेच्या कॉर्नर पासून लास्ट एंड पर्यंत पूर्ण वन साइड नारळी नारळीची बाग आहे.
अच्छा.
वेंगुर्ला तालुका तेरावळे गावचं लोकेशन आहे. पूर्ण नारळीची बाग पसरलेली आहे, म्हणून याला वन साइड केरळ सारखं लोकेशन दिसतं, म्हणून याला मिनी केरळ बोलतात.
हां
पूर्ण आपल्या बोटीच्या उजव्या ह्या आता आपण आलो आहोत ते सुनामी आयलंडचं लोकेशन आहे.
हां
आपल्या बोटीच्या उजव्या बाजूला बघा बोट पार्किंग, ब्रेक ब्रेकफास्टचे स्टॉल लागलेले दिसत आहेत आणि स्पोर्ट्स आयलंडचे इन्स्ट्रुमेंट दिसत आहेत.
हां हां
हे वेंगुर्ला तालुका हे वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ला तालुक्यामध्ये कर्ली बॅकवॉटरला लागून हे सुनामी आयलंडचं लोकेशन आहे.
हां.
सुनामी आयलंड असं का म्हणतात? एकवीस डिसेंबर दोन हजार चार रोजी साऊथ इंडियामधून नॉर्थ इंडियापर्यंत सुनामी सर्क्युलेट होत आली आणि सिंधुदुर्ग तळकोकण किनारपट्टीला यायचा वेग आहे तो सुनामीचा अचानक प्रचंड प्रमाणात अरेबियन त्यामुळे सुनामीमुळे अरेबियन सीचा कर्ली बॅकवॉटरमध्ये पाण्याचा प्रवाह रेग्युलर हायटाईडपेक्षा हायटाईड लो टाईडपेक्षा भरती ओटीपेक्षा समुद्राचं पाणी कर्ली बॅकवॉटरमध्ये फोर्सली फेकले फेकण्यात आलं. कर्ली बॅकवॉटरमध्ये पाण्याचा प्रवाह फोर्सली वाढण्यात आला आणि कर्ली बॅकवॉटरमध्ये मधून अरेबियन सीमधून कर्ली बॅकवॉटरमध्ये पाण्याचा प्रवाह फोर्सली वाढल्या गेल्या कारणाने अरबी समुद्र कर्ली बॅकवॉटरमध्ये पूर्वीपासूनचं पारंपरिक आयलंड होतं. त्याला पूर्वीपासूनचं पारंपरिक छोटंसं प्युअर व्हाईट कलरच्या सँडमध्ये आयलंड होतं आणि ते आयलंड कधीही पाण्यामध्ये पाण्याच्या खाली गेलेलं नव्हतं सुनामीच्या अगोदर.
हम्म. हम्म.
आणि ते सुनामीच्या दिवशी एकवीस डिसेंबर दोन हजार चार रोजी पूर्ण पाण्याखाली गेलं आणि त्याच्यावरची जी प्युअर व्हाईट कलरची सँड होती ती पाण्याच्या प्रवाहावर इतरत्र चारी बाजूला सर्क्युलेट झाली, चारी बाजूला सर्क्युलेट झाली. आणि जे छोटं आयलंडचं हे छोटं आयलंड होतं, छोटं आयलंडचा जो स्पेस होता तो ब्रॉड बनण्यात आला आणि त्या दिवसाला हायटाईड होऊन समुद्राला हायटाईड होऊन लोटाईड झाली आणि नंतर त्याला सुनामी आयलंड हा शब्द सुचवण्यात आला आणि तो पर्यटन क्षेत्रामध्ये तो एक शब्द आणि ते लोकेशन निर्माण झालं.
हां, सुनामी वेगळंच असं वाटतं. मित्रांनो, सुनामी आयलंडला आलो होतो आणि बघा इकडे पूर्ण पाणीच आहे, पूर्ण आयलंड पाण्याखाली गेलेलं आहे. ज्या
आम्ही बसलाय बोट.
<laughs> बोट आणि ज्या वेळेला आहोट येईल ना त्यावेळेला पूर्ण तो बीच दिसतो,
हा, इथे तिथे उतरतो.
पण आहोट यायला बराच वेळ आहे.
हा
आणि इकडे वॉटर स्पॉट पण आहे, वॉटर स्पॉट आहेत बरेच.
हा,
आम्हाला वाटलं इथे पूर्ण बीच असं दिसेल आणि बीचवरती आम्ही जाऊ <laughs> त्यासाठी आलो होतो, पण इकडे पूर्ण पाणीच आहे, भरती झालेली आहे.
पूर्ण पाणी.
ते आपण कॉलेज.
आणि ते बोलतात दुपारनंतर पाणी इकडचं कमी होतं आणि बीच दिसतो. काय
पाणी मस्त येतंय. पाणी भारी येतंय.
पाणी बघा पूर्ण आयलंडवरती आलेलं आहे, भरती आलेले आहे. ए ए पडशील काय काय काय, हळूहळू हळू हळू तिथं हळूहळू. सुनामी आयलंडला स्टॉल बघा कसे आहेत वरती, खाली बांबू लावलेत आणि स्टॉल वरती आहेत. आणि भरती आली की सगळं पाणी आयलंडवरती येतं, म्हणून स्टॉल असे वरती बांधलेले आहेत. आणि ओव्हरटी यायला कमीत कमी एक तास लागेल. मी एका भाऊंना विचारलं इकडे, तर ते बोलले एक तास लागेल, पूर्ण पाणी आहे समुद्रात परत जातं आणि पूर्ण इकडचा बीच दिसतो आपल्याला. मी काही इथे जास्त वेळ थांबणार नाही कारण बराच वेळ होतो आहे. आपण दहा पंधरा मिनटं इथं जरा पाण्यामध्ये खेळूया, दीदीला खेळून मी इथून निघणार आहे. हा साथ जरा.
हा? अगं, काय नाही होत ग बाबुड्या. आता पाय पसर, पाय पसर, पाय पसर, पाय पसर बस. या ये पसर दोन्ही दोन्ही.
अरे वा, हो हो वा,
अगं दोन्ही पाय पसर.
आणि खूप इकडे
काय नाही होती तू,
भिजू दे कपडे आहे तू, कपड्याचं टेन्शन घेऊ नका. बस बस, मांडी घालून, मांडी घालून.
बस बस. हा अरे वा वा मस्त मस्त कपडे आणलेत आपण तिथू.
पाय पसर, पाय पसर, पाय पसर.
आणि खूप पाणी आहे.
नाही अगं, थोडं आहे, बसले टपत असतं ना तेवढं आहे, टपत असतं ना तेवढं आहे.
काय नाही होत, काय नाही होत, बस. हो हो वा
पाय पसर, पाय पसरून बस, पाय पसरून.
हा
आणि असं तू का मागे करते ना मुंडकी तसं.
मम्मी सोड, तू सोड आता, सोड सोड मम्मी, हात सोड, हात सोड, हात सोड.
हा, छोट्या बाबू सारखं. हा,
वा दीदी आमचे बघा कसे बसलेले मित्रांनो.
खेळते, एन्जॉय कर, एन्जॉय कर. पाणी असं असं कर, असं असं पाणी. हो, किती मस्त वाटतंय. काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत.
बरं हो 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 दिदू गेलं पाणी कुठे गेलं? हा पाणी कुठे गेलं?
हा
इकडचं पाणी होतं ना मगाशी, कुठे गेलं?
हा इथं आहे ना.
हा मग आता सगळं जाणार आहे हळूहळू. हे बघा आयलँडवरचं पूर्ण पाणी आता परत समुद्रात चाललेलं आहे, ओहोट यायला लागले. हे बघा हे पूर्ण गेलं आपल्या तिकडे. आता हळूहळू तिकडचं मागचं पाणी आहे ना परत रिटर्न जाणार आहे समुद्रात. आणि आपली बोट इकडे उभे. Tsunami island Malvan. तर चला आता मी इथून निघतोय. तर मित्रांनो आता सुनामी आयलँडवर निघालो आहे आणि तिकडे समोर जायचं आपल्याला जेट्टीवरती. सुनामी आयलँड ते देवबाग जेट्टी हे कमीत कमी एक किलोमीटर अंतर असेल, जास्त लांब नाही. हे बघा इकडे.
आलो ना, मग नको घालू आता आम्ही नाही घालणार.
हां हे बघा आता आलो आहे मी जेट्टीजवळ आणि आता इथून वर जायचं आपल्याला. तर आपल्याला मिलिंद भावाने खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे आणि त्यांच्यामुळे आपल्याला बरंच काही काही कळालं इथे काय काय आस आसपासच्या परिसरामध्ये. Thanks.
Welcome.
<laughs> मजा आली तुला बोटीत?
हा हा
हां कसं होतं पाणी?
मस्त मस्त.
हां <laughs> तर मित्रांनो आत्ताच घरी आलो आणि बोटिंग सफारीला खूप छान माहिती मिळाली आपल्याला. दीदीने पण खूप एन्जॉय केला. मजा आली पाण्यात? हां खूप.
हम्म.
तू तर उड्या बिड्या मारत होती पाण्यात, बसली होतीस ना खाली?
हम्म.
हां कसं होतं पाणी सगळीकडे? हां तर मित्रांनो मी व्हिडिओ शेवटा तिथेच करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुर्तास बाय बाय.